नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकशाही मराठी न्यूज चॅनल आयोजित ग्लोबल महाराष्ट्र कॉन्क्लेव्ह 2030 या कार्यक्रमात डेक्कन ग्रुपचे प्रमुख व टॉप न्यूज मराठीचे मुख्य संपादक डॉक्टर अनिर्बान सरकार यांच्या व्यावसायिक आणि सामाजिक योगदानाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ग्लोबल महाराष्ट्र पुरस्कारानं विशेष सन्मान करण्यात आला. पाहुयात या सन्मान सोहळ्याची ही खास बातमी. लोकशाही न्यूज चॅनलच्या वतीने आज महाराष्ट्राच्या भविष्याचा वेध घेण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र या भव्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात डेक्कन ग्रुपचे प्रमुख व टॉप न्यूज मराठीचे मुख्य संपादक डॉक्टर अनिर्बान सरकार यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ग्लोबल महाराष्ट्र पुरस्कार देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर अनिर्बान सरकार यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित केलं. डॉक्टर अनिर्बान सत्यरंजन सरकार यांची उद्योग क्षेत्रात वॉटरमॅन अशी ओळख आहे. वॉटर ट्रीटमेंट क्षेत्रामध्ये त्यांचं अतुलनीय योगदान असून देशातील विविध ठिकाणी सुमारे 2500 सिवेज वॉटर ट्रीटमेंट प्लांटची त्यांनी उभारणी केली आहे. या कंपनीने परदेशातही वॉटर ट्रीटमेंट प्लांट उभारणी केली असून सध्या डॉक्टर अनिर्बान सरकार हे सौर ऊर्जा प्रकल्पावर काम करतायत. तसंच थ्रो या अत्यंत वेगळ्या आणि पेटंट प्राप्त फायर एक्स्टिंग्विशरची त्यांनी निर्मिती केली असून घरातील आग किंवा कारला लागलेली आग क्षणार्धात विझवता येते. मनोरंजनाच्या क्षेत्रातही डॉक्टर सरकार यांनी भरीव कार्य केलं असून फर्जंद या गाजलेल्या मराठी सिनेमाची त्यांनी निर्मिती केली आहे. लवकरच त्यांची वीर सावरकर सिक्रेट फाईल्स ही हिंदी वेब सिरीज नामांकित OTT प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांच्या जीवनावर आधारित एका चित्रपटाचं काम सुरू आहे. आज त्यांची ग्लोबल महाराष्ट्र या कार्यक्रमात मुलाखत देखील घेण्यात आली. पाहूयात.
तर सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि आभार की तुमचं खूप मोठं असं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.
Thank you.
डेक्कन ग्रुप सर उद्योग क्षेत्रातील एक खूप मोठं नाव आहे आणि उद्योग क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना खरं तर तुम्हाला उद्योगरत्न या पुरस्काराने गौरवण्यात देखील आलेलं आहे. काय सांगाल सर, आत्तापर्यंतचा डेक्कन ग्रुपचा हा प्रवास खरं तर कसा होता आणि या प्रवासात तुम्हाला अनेक आव्हानांचा खरं तर सामना करावा लागला असेल, या आव्हानांचा खरं तर तुम्ही सामना कसा केलाय सर?
1998ला मी देशात परत आलो आणि माझी बॅकग्राऊंड ॲक्च्युली वॉटर ट्रीटमेंटचं आहे. मी एक्स थर्मॅक्स आहे, एक्स डाओ आहे, डाव केमिकल्सला होतो मी. तो मी बेसिकली एक कंपनी एस्टॅब्लिश केली in Pune called Deccan Water Treatment आणि माझी एक्सपर्टाईज होती फ्लोराईड आणि आर्सेनिकमध्ये. तर भारताचं सर्वात मोठं in 5 districts in Karnataka मध्ये आम्ही फ्लोराईड रिमूव्हल प्लांट्स टाकलं गावात जाऊन.
आव्हान खूप होतं, कारण की मी मध्यम वर्गाचा आहे. माझे वडील एअरफोर्स ऑफिसर होते आणि कन्झर्वेटिव्ह बेंगॉली फॅमिलीमधनं आहे. तर बेसिकली आम्ही नोकरी करतो. मी जेव्हा परत आलो तर मी माझ्या वडिलांनी पहिले प्रश्न विचारला, "What is your next step?" तेव्हा त्यांनी मी सांगितलं की मला बिझनेस करायचा आहे. तर it was a shock to him. ते म्हटले की आमच्या फॅमिलीमध्ये कोणी बिझनेस केला नाही आहे. तो I said, "I break that barrier" आणि मी सुरुवात केली. We were very successful. त्याच्यानंतर मी डायव्हर्सिफाय केले इन सोलार. तो we are very big in solar, EPC player. Then we developed some products on fire. So फायरमध्ये today I am very proud that even Boeing and Airbus is taking my products आणि युनिक प्रोडक्ट्स आहे, पेटंटेड प्रोडक्ट्स आहे. You name it, DRDO घेतं, त्याच्यानंतर BPCL, HPCL, नाव घ्या, ONGC, everybody, DRDO, everybody uses my product. We also diversified into news channel. तुम्ही, you are the youngest news channel. We are younger than you. We are 4 years old, you all are 5 years old. So basically आमचं खूप पॉप्युलर OTT प्लॅटफॉर्मवर आहे, called Top News Marathi Pune. So आता मराठी चालू आहे, त्याच्यानंतर इंग्लिश आणि हिंदी. And I am very proud to tell you that I am a producer of Marathi movie. Farzand माझा पहिला मूवी होता, जे was a super duper hit. आणि आता आम्ही दर्या सारंग करतोय कान्होजी आंग्रेंवर. आणि वीर सावरकर सिक्रेट फाईल्स हे एक स्वप्न होतं माझं की मला लोकांपर्यंत सावरकरजींना घेऊन जायचंय. तर फर्स्ट सीझन आता कम्प्लीट झालंय. First season is of 10 episode आणि असे फोर सीझन्स आहे. ॲक्च्युली लोकांना कळायला पाहिजे की सावरकरजी हे खूप म्हणजे the chapter is very big. त्यांच्या जन्मापासून जेव्हा ते त्यांच्या मृत्यूपर्यंत हे खूप कामं केले त्यांनी. आम्हालाही खूप म्हणजे उत्साह होतं करायला. आम्हाला खूप चांगलं डायरेक्टर मिळालं, योगेश सोमन म्हणून, आणि Saurabh Gokhale is playing Veer Savarkar. So we are very proud of it. आणि महाराज तर मी प्राऊड हिंदू आहे, महाराजांची देण आहे. आणि महाराजबद्दल मला यंगस्टर्सला सांगायचं की त्यांचे ते आणि त्यांच्याबरोबरचे लोक की त्यांनी आपल्यासाठी काय केलंय, कारण का इतिहास आपल्याला सांगितलं गेलं नाहीये, वाचन आपण सोडलंय. तर एकच माध्यम आहे, सिनेमा. तर मी जेव्हा फर्जंद काढलं होतं आणि माझं it was a very high budget movie. Marathi मूवीमध्ये एवढं हाय बजेट लोक करत नाही युजली.
तर जेव्हा आम्ही हे रिलीज करायला गेलो, आमच्या फर्स्ट चॅलेंज वॉज आम्हाला प्राईम टाईम मिळत नव्हतं. महाराजांचा चित्रपट आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्राईम टाईम मिळत नाही, म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये जाऊन दाखवायचं का? आम्हाला हे प्रश्न पडलं होतं. तर I went to lot of politicians, requested them and then it was a success story. दुसरी गोष्ट अशी आहे की मला we did a press conference आणि तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल, मला एकाने विचारलं, एक रिपोर्टरने विचारलं की सर, तुम्ही बंगाली आहात, तुम्ही महाराजांवर एवढं हाय बजेट मूवी. मी म्हटलं, मी हिंदू आहे पहिलं. ते हिंदू दैवत होते, महाराज हे हिंदू दैवत आहे. ते महाराष्ट्रन, he by language and caste he was a Maharashtrian. In fact तुम्हाला आता मी सांगतो, मी एक नवीन मोहीम चालू केली. I am a successful businessman, that is my bread and butter. Now is my passion. I am very passionate about Shivaji Maharaj. I am a engineer, but माझं पॅशन आहे शिवाजी महाराज. आम्ही एक नवीन मोहीम चालू केलं आहे. प्रत्येक स्टेटच्या कॅपिटलमध्ये आम्ही महाराजांचं 25 फूटचं पुतळा उभं करणार, त्याच्या आजूबाजूला गार्डन करणार आणि तिथे आम्ही light and sound music show करणार. आम्हाला लोकांना सांगायचं आहे की महाराज काय होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, I don't know whether you're aware, तमिळनाडूमध्ये पण मराठी बोलतात. सी, बेसिकली आपण जेव्हा इंडस्ट्री टाकतो, this lot of headaches behind it, right from financing, everything, everything. त्यात लोकल हेडेक खूप असतं आणि जे लोकल लोक जे त्रास देतात ना, ते विदाऊट पॉलिटिकल पेट्रोनेज ते देऊ शकत नाही. तर बेसिकली आम्ही जेव्हा त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करतो, पोलीस आम्हाला सांगतात, सर, काही करू नका, तर आमदाराचा माणूस आहे. So this all should stop. See, Maharashtra is a frontline state. आज इंडियाच्या इकॉनॉमीमध्ये 35% of the contribution is from Maharashtra. तर महाराष्ट्राला तुम्ही, आणि basically Maharashtra is a very peaceful state. तर बेसिकली तुम्हाला म्हणजे सरकारला they should support. In fact मला फार आनंद वाटला जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की जे इंडस्ट्रीला त्रास देणार आम्ही त्याच्यावर मोका लावणार. But implement, who will bell the cat? सांगणं खूप सोपं आहे, पण तुम्ही बेल करू शकता का त्याला? ते एक आहे. दुसरं एक मला ऍक्च्युली शिंदे साहेबांना एक प्रश्न होतं की साहेब, तुम्ही इंडस्ट्रीमधनं you take somebody in Vidhan Sabha or Vidhan Parishad, send somebody to Rajya Sabha who will speak about the industry. आज इंडस्ट्रीसाठी बोलणारा कोणीच नाहीये and industry contributes 1.8 crore, 1.8 lakh crores as GST every month. आमच्या कोणी रिप्रेझेंटेशनच नाहीये, आम्हाला कोणी काही विचारत पण नाही. तुम्ही विचारता कोणाला? Which is big industries, तुम्ही त्यांना विचारता. MSME and SSI are the industries which contribute to the economy of the country. तुम्ही आम्हाला विचारतच नाही काय, आमच्या काही रिप्रेझेंटेशन नाही, आमच्या कोणी ऐकत नाही. आणि लोकांना असं वाटतं की इंडस्ट्री म्हणजे खूप कमवत आहे. नो, आज आम्ही all big industries are trading at the cost of MSME and small industry. 60 दिवसाचं क्रेडिट मागतात आणि ते पार 180 दिवस, 200 दिवसात ते पैसे देतात. सो बेसिकली बोलायला गेलं तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण it's a very short time, so I won't speak much. Yeah.
धन्यवाद सर, तुमचं महत्वाचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं त्यासाठी आणि यापुढेही तुमचं सहकार्य असं असं लोकशाही मराठीला लाभत राहील अशी अपेक्षा करतो.
Thank you so much.
Thank you so much.
आता 5 वर्ष मी बघितलंय, because day one पासून मी I am associated. Congratulation and keep it up. Thank you so much.